Dream 11चे सहसंस्थापक आणि CEO Harsh Jain यांनी नुकतेच मुंबईतील मलबार या उच्चभ्रू परिसरात 168 कोटी रुपयांचा आलिशान फ्लॅट खरेदी केलाय. हा फ्लॅट लोढा मलबार या प्रीमियम निवासी टावरमध्ये असून त्याचे क्षेत्रफळ 9546 स्क्वेअर फूट आहे. ही खरेदी 9 जानेवारी 2025 रोजी नोंदवली गेली आणि यासाठी 8.30 कोटी रुपयांचे स्टॅम्प ड्युटी भरले गेले. या फ्लॅटसोबत त्यांना सहा कार पार्किंगची जागा देखील मिळाली आहे. हा फ्लॅट प्रति स्क्वेअर फूट 1.45 लाख रुपये या दराने खरेदी करण्यात आला, ज्यामुळे ही मुंबईतील सर्वात महागड्या रिअल इस्टेट डीलपैकी एक ठरली आहे. हर्ष जैन आणि त्यांचा मित्र भाविश शेठ यांनी 2008मध्ये Dream 11ची स्थापना केली होती. आज ही कंपनी 65,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त मूल्याची आहे आणि भारतातील सर्वात लोकप्रिय फॅन्टसी गेमिंग प्लॅटफॉर्मपैकी एक आहे. हर्ष जैन यांचे वडील आनंद जैन हे प्रसिद्ध उद्योगपती असून ते मुकेश अंबानी यांचे जवळील सहकारी मानले जातात. हर्ष यांचा हा नवा फ्लॅट मलबार हिलमध्ये मुकेश अंबानी यांच्या 15,000 कोटीच्या अँटिलिया निवासस्थानकाजवळ आहे, ज्यामध्ये या खरेदीला आणखीन चर्चा मिळाली आहे.